बघा, बायकोला हेल्प करणं चांगलं असतं म्हणे, असं म्हणून म्हणून आहे ना खूप सारे कामं करून घ्यायचे. नमस्कार मंडळी, आज कावेरीने प्लॅन केला आहे ऍव्होकाडो सॅंडविच. ऍव्होकाडो सॅंडविच बनवायचा तर ती म्हणे ऍव्होकाडो सॅंडविच खायचा असेल तर तुम्हाला मला कांदा कापून द्यावा लागेल, कांदा आणि लसूण सोलून द्यावं लागेल, कारण की तिला बारीक लसूण कांदा कापता येत नाही बरं का.
येतो आता.
येतो आता, आता येतो बघा.
हा, म्हणजे आधी नव्हतं येत, पण आता येतो.
तर महिला मंडळ तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला लग्नानंतर यायला लागलं बारीक कांदा कापता, बारीक काम करता की लग्न अगोदर येत होतं? पटकन सांगा. माझ्या बायकोला सगळं काही लग्नानंतर यायला लागलं. दोघांनी संसाराचा गाडा आणि सगळ्या गोष्टी सोबत जर केल्या तर थोडंसं म्हणजे बोर पण होत नाही, मजेशीर लाईफ जाते आपली. आता मी सोलत आहे ऍव्होकाडो.
हा, ते यामध्ये कांदा टाका.
येस, कांदा टाकतो मी. कांदा कुठे आहे माझा? बारीक बारीक कांदा मस्त. हा, हे बघ माझा कांदा, टोमॅटो पण. तर मॅडम मॅडमचं काम करायला मला थेंब सांगा किती टाकायचे.
थोडं. हा, बस.
इथं चाललंय हिचं हे बनवायचं. सँडविच लावते ती ब्रेडला, सॉरी हे लावते ब्रेडला ॲव्होकाडोचं मटेरियल, इकडं बटर.
सँडविच
चला, कामाचं फळ मिळालेलं आहे. आता सँडविच आता खातो ना.
खाऊन सांगा कसं बनलंय.
हम्म. तुकडा क्वालिटी अँड क्वांटिटी यावंच लागते.
Thank you.
हम्म.